टाना टाना उड्या मारत घराकडे जायचं. नवरा पुढं आला की त्याला म्हणायचं चल बाजू हाट, हवा आणू दे म्हणायचं. आज सांगलीवरून एक हजार किलोमीटर दूरवरून माझा भाऊ आला होता. आनंदी कसं राहायचं त्यानं मला सांगितलेलं आहे, बाजू हाट. आणि तुझं आणि नवऱ्याचं भांडण चालू असतंय तेव्हा सासू नक्की येणार म्हणजे येणार दोघांच्या मध्ये. आजपर्यंतचा अनुभव आहे. आणि सासू मध्ये आली तर तू नेहमीप्रमाणे तिच्याकडे बघून नाक मोरडायचं नाही, हम्म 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 करायचं नाही, बोट मोडायची नाही. तर आज जरा वेगळं करायचं, सासूकडे बघायचं असं करायचं, आत्या मग करायचा, म्हातारीच्या गालाचा मुका घ्यायचा. म्हातारी अशी खाली पडली पाहिजे. म्हातारी खाली पडली की तिला सोडायचं नाही, तिच्या जवळ बसायचं आणि दुसऱ्या गालाचा मुका घ्यायचा, आत्या मा करत म्हातारी गाला म्हातारी गडा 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 लोळली पाहिजे. आणि ए तुझ्या नवऱ्याला म्हणाली पाहिजे लवकर पळत ये, दोन दिवस झालं पौर्णिमा संपून हिच्या काय अंगातलं गेलं नाही. हे नवऱ्याला आणि सासूला सांगायचं माझ्या अंगात आलेला आहे पण आनंदाचा वार आलेला आहे. आजपासून या घरामध्ये कोणी कोणाचा द्वेष करणार नाही, या घरामध्ये अजिबात मला भांडण चालणार नाही. तर जगायचं प्रत्येकानं कसं, तर अगदी आनंदानं जगायचं. चला जगूया आनंदाने. बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हा, आता येणारा एक तास मातानो असाच जोश एकदम चेहऱ्यावर तेज. काही काही माता घरी सांगून आल्या होत्या सातला कार्यक्रम बरोबर सुरू होतोय, आठला मी घरी येते हो, आताच आठ वाजले, आता कार्यक्रम कधी संपायचा. नवरा म्हणजे असा घरामध्ये असा चिडून बसलेला असेल, तुला फोन करणार, आठला येतो म्हणाली होतीस अजून कशी आली नाही. फोन त्याचे या लागले तर तू आज चिंता करायची नाही, फोन त्याचा बघायचा आणि कटच करून टाकायचा, अजिबात त्याचा फोन उचलायचा नाही. आणि व्याख्यान संपल्यानंतर उगाच भीत भीत जायचं नाही, आले हो आले हो थांबाहो थांबाहो थांबाहो, अजिबात नाही. टाना टाना उड्या मारत घराकडे जायचं. नवरा पुढं आला की त्याला म्हणायचं चल बाजू हाट, हवा आणू दे म्हणायचं. आज सांगलीवरून एक हजार किलोमीटर दूरवरून माझा भाऊ आला होता. आनंदी कसं राहायचं त्यानं मला सांगितलेलं आहे, बाजू हाट. आणि तुझं आणि नवऱ्याचं भांडण चालू असतंय तेव्हा सासू नक्की येणार म्हणजे येणार दोघांच्या मध्ये. आजपर्यंतचा अनुभव आहे. आणि सासू मध्ये आली तर तू नेहमीप्रमाणे तिच्याकडे बघून नाक मोरडायचं नाही, हम्म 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 करायचं नाही, बोट मोडायची नाही. तर आज जरा वेगळं करायचं, सासूकडे बघायचं असं करायचं, आत्या मग करायचा, म्हातारीच्या गालाचा मुका घ्यायचा. म्हातारी अशी खाली पडली पाहिजे. म्हातारी खाली पडली की तिला सोडायचं नाही, तिच्या जवळ बसायचं आणि दुसऱ्या गालाचा मुका घ्यायचा, आत्या मा करत म्हातारी गाला म्हातारी गडा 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 लोळली पाहिजे.
आणि ए तुझ्या नवऱ्याला म्हणाली पाहिजे लवकर पळत ये, दोन दिवस झालं पौर्णिमा संपून हिच्या काय अंगातलं गेलं नाही. हे नवऱ्याला आणि सासूला सांगायचं माझ्या अंगात आलेला आहे, पण आनंदाचा वारा आलेला आहे. आजपासून या घरामध्ये कोणी कोणाचा द्वेष करणार नाही, या घरामध्ये अजिबात मला भांडण चालणार नाही. तर जगायचं प्रत्येकानं कसं, तर अगदी आनंदानं जगायचं. चला जगूया आनंदाने. मातानो, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद पाहिजे वा. आणि का मी इथं सांगतो या विचार मंचावरून, ज्या घरामधली माता आनंदी असते ना, ए लक्षात घ्या, हे इथपर्यंत आम्ही का आलोय, कारण संस्काराची नाळ, आणि संस्काराची नाळ कुठं जोडले तर कुटुंबाशी, आणि कुटुंबामध्ये सगळ्यात महत्वाचं कोण आहे तर ती माझी आई आहे, माझी बहीण आहे. ए ए लक्षात घ्या, ज्या घरामधली माता आनंदी असते त्या घरातलं, त्या कुटुंबातलं प्रत्येक व्यक्तिमत्व आनंदी असतं, लक्षात घ्या. आणि ज्या घरातले प्रत्येक व्यक्ती आनंदी असते ते कुटुंब अगदी सुखी असतं. आणि जर प्रत्येक कुटुंब सुखी झालं तर लक्षात घ्या, प्रत्येक गाव आणि प्रत्येक शहर आनंदी होईल, आणि मग माझं राष्ट्र आनंदी होईल. म्हणजे माते, तुझ्या हातामध्ये फक्त तुझ्या घराची दोरी आणि चूल आणि मूल याची दोरी तुझ्या हातात नाही, तर अखंड राष्ट्राची दोरी माते तुझ्या हातामध्ये आहे, लक्षात घे. म्हणून तुझ्या चेहऱ्यावर तेज पाहिजे. आज आलं हसायला हसायचं, तुला व्यक्त व्हायला येत नाही, रोज रोज तुला असं बाहेर येता येत नाही, लक्षात घे. तू रोज घुसमट आतमध्येच तुझी साठवून ठेवलेली आहे. आलं का लक्षात? नवऱ्यानं काय बोललं घे आतमध्ये साठव, सासूनं काय बोललं आतमध्ये साठव, दीर आला बोलला आतमध्ये साठव, मुलं ऐकत नाहीत, सगळ्या घुसमटी आतमध्ये आहेत, त्याला आज जागा करून द्यायची. आलं हसायला ना तर चोरून असं हसायचं नाही, भुसूक करून असं हसायचं नाही, दात काढून ख्या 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 हसायचं. किडलेली दात शेजारणीला दिसली तरी चालत्या, तू जोरात हसायचं, हसता हसता टाळी द्यायची, पडली तरी चालत्या ती. तू फक्त हसताना मांडीवचं पोरग तेवढं आदळायचं नाही खाली. मागच्या कार्यक्रमात एक माता एवढी हसायला लागली, दोन वर्षाचं पोरगच आदळलं त्यानं करून. आलं का लक्षात? आणि तुम्ही लेकरांची काळजी कराय ना, ही पोरं कशी गप्प बसवली मी, कशी गप्प बसवली? तुम्हाला घरात गप्प बसतात का? बसतात का? अजिबात बसत नाहीत. कशी तू अशी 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 कशी अशी त्रागा त्रागा करून असं पिसाळती तू. हा, सात साडेसातला तुझा स्वयंपाक सुरू झाला की कार्ट बरोबर आलं बघ, तुझ्या आडवा आलंच बघ. आणि तुला नुसता स्वयंपाक असतो का? इकडं स्वयंपाक आणि तिकडं मालिका पण बघायची असते, नाहीतर मालिकाचा भाग चुकला की पुढचं कनेक्शन लागत नाही. इकडं स्वयंपाक, तिकडं मालिका, आणि इकडं व्हॉट्सअपवर मेसेज मैत्रिणींना पाठवायचा. असं तीन तीन काम एका वेळेला तू करतीस बाई. आणि मग आता मालिका तर काय ग, गोड गोड मालिका, माझा रंग पिवळा आणि हिचा रंग निळा, हिचा रंग कुठला. एक मालिका तर एवढी भारी आहे, आई कुठं काय करते, त्याच्यात कोण कितवं लग्न कुणावर कराले हेच कळना झालंय.
कुणाचं लग्न आणि कोण पळून चाललंय. आणि तुम्ही ग असं बघता ते लेकरू येतं तुझं, मम्मी मम्मी, लगेच पोराला कशी करतेस तू दात वाटे कोण गपकी का लागलायस रे छडायला, बा येईल की आता आल्या आल्या गिळायला मागतोय ग बस की. पोरग काय तुझं ऐकत नाही, धरतीस पोराला घालतीस रपाटा, आणि रपाटा घालत काय म्हणतीस, काय म्हणतीस रपाटा घालत, बाच्या वळणाव गेलायस, बाच्या वळणाव गेलायस, बा असाच आहे माझ्यातला एक गुण तुझ्यामध्ये नाही. ए परत बान याच रात्री धरायचं पोराला घालायचा रपाटा, आईच्या वळणाव गेलायस, आईच्या वळणाव गेलायस, आईच्या वळणाव गेलायस. ए आजीनं याचं नातवाकडं बघायचं नाच करायचं, आमच्या खानदानात असलं कोण नव्हतं, तू कुठं जन्माला आलाय. पोरांना कळना नेमकं आम्ही मटेरियल कुणाचं आहे, आम्ही कुणाच्या पोटाला जन्माला आलोय. इथून सगळ्या कुटुंबाची दयनीय अवस्था सुरू झाल्या ना. आम्ही मग आम्हाला तुम्हाला सांगायचं पोराव संस्कार करा आणि हे करा. ए पण आजचा हा एक तास फक्त हसण्याचा नाही बघ, आजचा हा एक तास माते फक्त हसण्याचा नाही.